आणि शांत उभं राहायचं आहे जम्मू काश्मीर येथे अठ्ठावीस निष्पाप पर्यटकांचा पर्यटकांवर जो बॅड हल्ला झाला व अठ्ठावीस पर्यटक त्यामध्ये मृत्युमुखी पडले त्यांच्या त्यांच्या प्रति सोमेश्वर पंचक्रशीतील सर्व मुस्लिम समाज सर्व समाज यांच्या वतीने त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो व त्या मृतात्म्या शांती लाभो व त्यांच्या कुटुंबिया प्रति सर्व भारतीय आपण एकत्र आहोत असे करतो घटनेचा जाहीर जाहीर बॅड हल्ल्याचा करतो झाला त्याच्या निषेधार्थ आमचे सर्व मुसलमान बांधव या ठिकाणी जमलेले आहेत या हल्ल्याचा मुस्लिम जमात वानेवाडी आणि पंचपूरीतील सर्व मुसलमान आम्ही सर्व निषेध करत आहे एवढा कुछ खून हमारा पतला नहीं आगे बढेंगे मुसलमान की गोली झेलने के लिए तो खून को खून का जवाब देंगे मुसलमान हम हिंदू है हिंदू राष्ट्र में रहते है हिंदू है हम अभिवादन करू जो बिहार हल्ला आपल्या भारतीय नागरिकांच्या वरती हल्ला अंतकरणातील असणाऱ्या व्यक्तीवरती स्वतःच्या मुलीच्या बापाचा गोळी लाडून त्या ठिकाणी मृत्यू होतो त्यापेक्षा क्रूर कृत्य काय असू शकत मी माझ्या मुस्लिम समाजाच्या वतीनं अशा पद्धतीच्या हरकत करणाऱ्या जाहीर निषेध करतो आणि मृतात्म्या शांती लाभो अशा पद्धतीची ईश्वरास प्रार्थना करतो एक बावीस एप्रिलला पहलगाम या ठिकाणी जो आतंकवादी हल्ला आपले जे भारतामधील जे पर्यटक तिथं पर्यटनासाठी गेले होते आणि त्यांच्यावरती तो जाला। त्या ठिकाणी असा हल्ला झाला त्या हल्ल्यामध्ये जवळजवळ तीस बत्तीस नागरिक हे आपल्या संपूर्ण भारत देशातील त्या ठिकाणी त्यांचे प्राण गेले त्या ठिकाणी जो हल्ला झाला त्या ठिकाणी तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात त्यांना विचारून त्या ठिकाणी गोळ्या घालण्यात आला त्याच्यामुळे विशेष करून या देशातील नागरिकांनी अतिशय तीव्र शब्दामध्ये तिथं नाराजी व्यक्त केली आणि मी तुम्हाला सांगतो की ज्या ठिकाणी ते, ते, ते मध्ये आतंकवादी आले त्या ठिकाणी सुद्धा आपल्याच देशातील काही विचित्र डोक्याची विचित्र कारस्थान करणारी मंडळी सुद्धा त्यांना सामील होती ज्या ठिकाणाहून ते आली म्हणजे पाकिस्तानच्या हद्दीतून आली आणि त्याच ठिकाणी परत जर का जात असत्याल त्यांनी ती ते संपूर्ण परिसराची त्या ठिकाणी रेखी केली होती आणि हे सगळं होत असताना आपल्याला त्या अजिबात सुद्धा कसली चावू लागली नव्हती आपले जे सैनिक त्या ठिकाणी देश सेवा करतात आणि एक पर्यटन असल्यामुळे आपण राहिलो लोक उपस्थित असतात दररोज जात असतात आज सुद्धा बरेचसे नागरिक आपले त्या परिसरामध्ये श्रीनगर जम्मू काश्मीर या ठिकाणी अडकलेले आहेत निश्चितपणे आपल्या भारत देश किंवा सरकार महाराष्ट्र राज्य जे ते त्या त्यापर् त्या मदत करत आहेत पण आपलं एक काम आहे की परत अशी घटना ती होऊ नये यासाठी आपण सर्वांनी एकीने एक दिलाने आपण आपल्या देशामध्ये राहिलं पाहिजे आणि त्यांचा जो आतंकवादी हल्ला आहे तो आपण त्या पद्धतीने परतवून लावला पाहिजे म्हणून माझी एक विनंती की आपण हिंदू मुस्लिम सर्वच जण आपण जर काही एक राहिलो तर ही परिस्थिती परत आपल्या इथं उद्भवणार नाही या जी लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पावली त्यांच्या प्रती मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व या ठिकाणी थांबतो काश्मीरमध्ये बेलगम या ठिकाणी जो पर्यटकांच्या वरती बॅड हल्ला झाला त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आपल्या सोमेश्वर परिसरातील सर्व धर्मीय बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत तो हल्ला जो झाला तो अतिशय क्रूर पद्धतीने हल्ला झाला निष्पाप आपले नागरिक असतील विदेशी काही नागरिक असतील ते मृत्यूमुखी त्या ठिकाणी पडलेले आहेत त्यांच्याप्रती मी आपल्या सर्वांच्याच वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि तिथं अडकलेले जे पर्यटक आहेत त्या पर्यटकांना आपापल्या घरी सुखरूपपणे पोच करण्याची त्या ठिकाणी केंद्र सरकार असेल राज्य सरकार असेल त्यांनी जबाबदारी आणि त्या ठिकाणी मदत कार्य जे उभं केलं त्याबद्दल दोन्ही सरकारचं मी मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या कामाचे कौतुक करतो आणि त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे केंद्र सरकार असेल ठोस पावलं जी उचललेली त्याचं समर्थन देखील मी या निमित्तानं करतो त्या ठिकाणी काश्मीरमधले जे आपले नागरिक आहेत त्या नागरिकांनी तिथं अडकलेले जे पर्यटक असतील त्यांना जी मदत केली ती मदत आम्ही पाहिली टी व्हीच्या माध्यमातून कोण रिक्षावाला असेल घोडेवाला असेल टांगेवाला असेल त्या सर्वांनी त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी त्या पर्यटकांना त्या ठिकाणी मदत केली आपला प्राण त्या ठिकाणी धोक्यामध्ये घालून जी मदत केली त्यांच्या माणुसकीच्या ह्या कृत्याला मी सलाम करतो आणि ही जी भावना आपल्या देशामध्ये आहे सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी खेळीमिळीचं जे वातावरण आपल्या देशामध्ये आहे ते इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा असंच प्रेमाचं राहावं की परमेश्वरच्या मी प्रार्थना करतो ज्या कुटुंबामध्ये हे दुःखद घटना घडलेली त्यांना त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्वजण सामील आहोत त्यांना सावरण्याची शक्ती परमेश्वराने द्यावी अशी या ठिकाणी विनंती करून पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून मी माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद मातरम मातरम ¡Que lo